श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज darsh amavasya आहे आणि शुक्रवारच्या दिवशी आलेले लक्ष्मीला आवाहन करायचं आहे आपल्याला. तर आपण सकाळी प्रातःस्नान करून आपण नित्यक्रम नित्यप्रमाणे ते करतोच आहे. आपण उठल्यानंतर करदर्शन वगैरे घेणार, चारी दिशांना नमस्कार करायचा आहे, जमिनीला धरतीला जम नमस्कार करायचा आहे, कारण ते आपल्याला आपल्याला खूप मोठे उपकार करत असते. तर आता काय करायचं आहे, प्रातःस्नान केल्यानंतर आपल्याला घरं वगैरे सगळे स्वच्छ करायचं आहे, जाळे जळमट सगळं काढून टाकायचं आहे आणि जी फुटकी भांडी असेल ती घराबाहेर आपल्याला अवश्य काढायची आहे. तर आणि नंतर सगळं टाकल्यानंतर आपल्या उंबरा जो आहे तो उंबऱ्याला आपल्याला गोमूत्र आणि हळद टाकून आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि त्याला पूर्ण लेपन करायचं आहे. त्याला हळदी कुंकू लावून आपण रांगोळी काढायची आहे आणि तांदूळ मिश्रित हळदीने आपल्याला बाहेर ओम काढायचा आहे लक्ष्मीच्या लक्ष्मीला, आणि ते फार आवडतं. शुक्रवार हा महादेवांनी सोमवार लक्ष्मी मातेला दिलेला तर आहेच, परंतु त्यांना त्यांनी शुक्रवारच्या दिवशी याप्रमाणे आपण केलेलं अखंड लक्ष्मी आपल्याकडे राहते. आणि दुसरं असं की आपल्या घरामध्ये व्यक्ती जे वारंवार आजारी पडत असेल तर काय करायचं, अशोकाची सात पानं आणायची पानं आणायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला कच्चं दुधाने शिंपडायचं आहे आणि सात वेळा त्या व्यक्तीवरून ओवाळायची आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला ती टाकून द्यायची. पहा, फार फरक पडेल. श्री स्वामी समर्थ.